एक स्त्री आपल्या जगण्यामध्ये अनेक भूमिका निभावत असते आणि घरामध्ये ती सर्वांचं करत असते, सर्वांसाठी राबत असते. तेव्हा राबता राबता तिचं जग काय असतं, तर ती माझ्या कवितेमधून सांगते की जगणे झाले. जग माझे वेगळे ग चार भिंतीच्या आतले, जीवनाचे गीत गाते बाई पैंजण रुतले. परी माय बापाची ग अभिमान उंबऱ्याचा, का वाटावा हा दुरावा नात्यातल्याच धाग्यांचा. ही अंगणीची तुळस दूर उंबरठ्या जाती, नव्या वळणाची रीत तुटे माहेराची नाती. रोज शिणते शरीर मन मरून गेलं ग, भरलेल्या नयनात दुःख वाहून गेलं ग. रोज येती नवी आशा नव्या दिवसाच्या संग, जसे फेसाळून यावे पाण्यावरती तरंग. अंधार या जगण्यात नभ काळेच दाटले, वाटे गगनी उडावे पंख इथंच छाटले, पंख इथंच छाटले.